Maharashtra jansanvad मध्ये आपले स्वागत आहे. लोकशाहीत सत्ता जनतेची असते, पण प्रश्न असा आहे, ही सत्ता आज कोणाच्या संरक्षणासाठी वापरली जाते? आणि हा नेमका प्रश्न वंचित बहुजन आघाडीने Aurangabad पोलिसांसमोर ठेवला आहे. 24 ऑक्टोबर रोजी आयोजित जन आक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने क्रांती चौक पोलीस ठाण्याला दिलेल्या निवेदनातून शहराच्या प्रशासनावर थेट आरोप केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला RSS सरकारी खर्चातून पोलीस संरक्षण का दिले जाते? VBAने स्पष्ट शब्दात म्हटले आहे की त्यांच्या शांततापूर्ण मोर्चाच्या मार्गात अडथळं उभे केले जात आहेत, तर दुसरीकडे एका नोंदणीकृत नसलेल्या आणि गैरसरकारी संस्थेला करदात्यांच्या पैशातून पोलीस सुरक्षा दिली जाते. याच कारणाने VBAने पोलीस प्रशासनावर दुहेरी मापदंड लावल्याचा आरोप केला आहे. VBAने पोलिसांना विचारलेला पहिला आणि सर्वात मूलभूत प्रश्न म्हणजे RSS ही संस्था नक्की कोणत्या कायद्याखाली नोंदणीकृत आहे? Societies Registration Act, Trusts Act किंवा कंपन्या ॲक्ट यापैकी कोणत्याही कायद्यानुसार नोंदणीचा पुरावा पोलिसांकडे आहे का? जर नाही, तर एका अपंजीकृत खाजगी संघटनेला सरकारी निधीतून सुरक्षा का पुरवली जाते? आणि जर आहे, तर तो पुरावा सार्वजनिक का केला जात नाही? VBAने दुसरा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. दसऱ्याच्या शस्त्रपूजेत RSS कडून प्रदर्शित केली जाणारी शस्त्रे आर्म्स ॲक्ट 1959 अंतर्गत वैध परवान्याची आहेत का? त्यातील काही सैनिकी दर्जाच्या मिलिटरी ग्रेड किंवा प्रतिबंधित बोअर प्रिहिबिटेड बोर श्रेणीतील आहेत का? जर आहेत, तर आतापर्यंत पोलिसांनी कोणती कारवाई केली आहे? VBAने प्रशासनाला विचारले आहे की सरकारकडून अशा अपंजीकृत आणि खाजगी संस्थांना पोलीस संरक्षण देण्याची परवानगी कोणत्या धोरणामुळे मिळते? याबाबत कोणताही लेखी आदेश किंवा परिपत्रक जारी करण्यात आला असल्यास तो सार्वजनिक करण्यात यावा, अशी मागणी केली आहे. VBAच्या निवेदनात म्हटले आहे. जेव्हा सामान्य नागरिकांच्या शांततापूर्ण निदर्शनांवर पोलिसांची नजर असते, तेव्हा एका अपंजीकृत संस्थेला सार्वजनिक निधीतून संरक्षण देणे लोकशाहीच्या तत्वांना विरोधात आहे. मोर्चा पूर्णतः शांततापूर्ण असेल आणि तो संविधानातील अनुच्छेद 19(1)(अ) आणि 19(1)(ब) अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारानुसार काढला जाईल, असे VBAने स्पष्ट केले आहे. या निवेदनानंतर Aurangabad पोलीस प्रशासनाने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु प्रशासनाचे मौनच आता अनेक प्रश्न उभे करत आहे. RSSच्या सुरक्षेचा खर्च कोण भरतो? सार्वजनिक निधीचा उपयोग खाजगी संघटनांसाठी का केला जातो? आणि लोकशाहीत पोलिसांची निष्ठा जनतेशी आहे की कोणत्या तरी संघटनेशी? वंचित बहुजन आघाडीने या सर्व प्रश्नांची उत्तरे लेखी स्वरूपात आणि सार्वजनिकपणे जाहीर करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र जनसंवादाचा स्पष्ट प्रश्न: कायद्याच्या चौकटीत सर्व समान असतील, तर मग RSSसाठी वेगळे नियम का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा व महाराष्ट्र जनसंवादला लाईक, सबस्क्राईब.